आणि आता बातमी थेट येते पुण्यातनं. पुण्यातील प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये प्रचंड गोंधळ झाल्याचं कळतंय. शिवाजी मराठा शाळेमध्ये मतदान प्रक्रिया थांबवण्याची मागणीही झाली आहे. मशीन बदलण्याचं काम सध्या सुरू आहे. कोणालाही मतदान केलं तरी ते भाजपला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. मोठी गर्दी त्या मतदान केंद्रावरती झाल्याचं पाहायला मिळालंय. राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे यांनी मनसेचे गणेश भोकरे यांनी या मतदार केंद्रावरील मतदान प्रक्रिया थांबवावी अशी मागणी केली आहे. शिवाजी मराठा शाळेत मतदान थांबवण्याची मागणी करण्यात आली. कोणालाही मतदान केलं तर ते भाजपलाच जात आहे असा आक्षेप यावेळी घेण्यात आला आणि त्यानंतर ही मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली. अनेक मतदारांचा हा आरोप आहे. आत्ता मशीन बदलण्याचं काम केलं जात आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. पुण्यातील प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये हा संपूर्ण गोंधळ झालाय. निवडणुकीची प्रक्रिया सध्या राबवली जाते. राज्यभरात मतदानाचा टक्का पाहायला मिळतोय वाढताना, मात्र अशातच पुण्यामध्ये हा प्रकार घडल्याचंही पाहायला मिळतंय. शिवाजी मराठा शाळेत मतदान प्रक्रिया थांबवण्याची मागणी त्यानंतर करण्यात आली. मशीन बदलण्याचं काम सध्या सुरू आहे. कोणालाही मतदान केलं तरी ते भाजपला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भातले अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी अपडेट देतात. राहुल, काय नेमका प्रकार घडलाय, सध्या परिस्थिती काय?
नाही, सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, पण बऱ्याच वेळ इथे खूप गोंधळ चालला. जसं आता माझ्या मागे शिवाजी मराठा सोसायटी आहे, तर तिथे एक आणि दोन क्रमांकाच्या खोलीमध्ये असं होत होतं की कुणालाही बटन दाबलं की ते भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरतीच ते बट जात होतं. पण त्याच्यानंतर हे लक्षात आल्यानंतर कार्यकर्ते अक्षरशः त्या दोन्ही खोलीमध्ये घुसले आणि घुसून त्यांनी ती मतदानाची प्रक्रियाच थांबवली. मोठ्या प्रमाणात पोलीस आले, मग त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या रुपाली ठोंबरे त्याही इथे आल्या आणि नंतर असं ठरलं की ती जी ईव्हीएम मशीन आहे तीच मशीन बदलायची. दीर्घकाळाच्या गोंधळानंतर आता ती मशीन बदलण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पुन्हा एकदा नव्याने मतदानाची प्रक्रिया सुरू झाली. पण बरेच मी लोक असे बघतोय की गेली दीड तास दोन तास झालं ते आपलं नाव शोधतायत, त्यांना काही नाव सापडत नाही. असेही प्रकार ह्या भागात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत.
नक्कीच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.